आरक्षण बचाव समितीकडून आज भारत बंदची घोषणा करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टानं SC-ST आरक्षणाबाबत दिलेल्या निर्णयाच्या निषेधार्थ भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. राज्यांना SC-ST आरक्षणात वर्गीकरण आणि क्रिमी लेअरची अट लावण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झालाय. याला अनेक सामाजिक आणि राजकीय संघटनांनीही विरोध दर्शवला. या पार्श्वभूमीवर नागपुरात आरक्षण बचाव कृती समितीनं भारत बंदच्या हाकेला समर्थन दिलंय. संविधान चौकात 11 वाजल्यापासून धरणा आंदोलनाला सुरुवात होणार आहे. काँग्रेस नेते नितीन राऊत यांनीही बंदला पाठिंबा दिलाय. या पार्श्वभूमीवर नागपूर पोलीसही अलर्ट मोडवर आलेत. सुप्रीम कोर्टानं नुकताच SC-ST आरक्षणात वर्गीकरणाचा निर्णय दिलेला होता. क्रिमी लेअर बाबतच्या या निर्णयानंतर आता आरक्षण बचाव समिती आक्रमक झालेली आहे. आज देशभरात भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे, ज्याला अनेक संघटनांनी, काही राजकीय पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. वंचितचा या भारत बंदला पाठिंबा आहे. बसपानं सुद्धा भारत बंदला पाठिंबा दिलाय. इकडे नागपुरात नितीन राऊत काँग्रेसचे नेते यांनी सुद्धा या भारत बंदच्या निर्णयाला पाठिंबा दिलाय. तर आज देशभरात भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्टानं नुकताच SC-ST आरक्षणाबाबत जो निर्णय दिलेला आहे, वर्गीकरणाचा हा निर्णय होता आणि ज्याला अनेक राजकीय संघटनांनी आणि सामाजिक संघटनांनी सुद्धा विरोध दर्शवलेला आहे आणि म्हणूनच आरक्षण बचाव समितीनं भारत बंदची हाक दिलेली आहे. आज या भारत बंदमध्ये अनेक सामाजिक संघटना, राजकीय संघटना सहभागी होणार आहेत. राज्यात पाहायचं झालं तर वंचितनं या भारत बंदला पाठिंबा दिलेला आहे. बसपाचा सुद्धा या निर्णयाला पाठिंबा आहे.
Zee 24 Taas.